सामना सिनेमाला 50 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने शोकेश फिल्म सोसायटीच्या वतीने सामना थोडा पडद्यावरचा थोडा पडद्यामागचा या विषयावर निर्माते व सुप्रसिद्ध कवी वात्राटिकाकार रामदास फुटाणे यांची मुलाखत सुप्रसिद्ध कवी प्रकाश होळकर यांनी घेतली. मविप्रच्या संस्थेच्या IMRT महाविद्यालयाच्या सभागृहात झालेल्या या मुलाखतीमध्ये सामना चित्रपटाचे भावविश्व उलगडण्याचा प्रयत्न निर्माते रामदास फुटाणे यांनी केला. जामखेडचा चित्रकला शिक्षक ते चित्रपट निर्माता आणि जामखेड ते बर्लिन असा हा प्रवास अनेक अडथळ्यानंतर कसा पूर्णत्वास केला याबद्दल त्यांनी अनेक किस्से सांगितले. प्रसिद्ध नाटककार विजय तेंडुलकर लिखित या सिनेमात अभिनेते श्रीराम लागू व निळू फुले यांच्या अजरामर ठरलेल्या भूमिका, जब्बार पाटील यांचे दिग्दर्शन व समर नखाते यांचे चित्रीकरण आणि भास्कर चंदावरकर यांचे संगीत यामुळे या चित्रपटानेही वेगळी उंची गाठल्याचे त्यांनी सांगितले. एवढं सारं असूनही सिनेमा पडला व कर्जबाजारी झालो होतो, मात्र कवितेने तारले ही गोष्ट लक्षात आणून दिली. कवितांच्या कार्यक्रमाच्या मानधनावर चित्रपटांचे कर्ज फेडणारा मी पहिला व्यक्ती असेल असे ते म्हणाले. यावेळी मविप्रचे सरचिटणीस नितीन ठाकरे, शोकेस फिल्म सोसायटीचे हेमंत बेळे, सारिका पाटील, विनायक रानडे, DJ Hanswani, Raju Desale, Rajendra Somvanshi, युवा कवी प्रशांत केंदळे, गझलकार राज शेळके, मनीषा वाघ, रतन पिंगट, मिथिलेश मांडगवणे, तोरल टकले आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. सुनेत्रा मांडगवणे यांनी सूत्रसंचालन केले. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी राजेंद्र सोमवंशी, जिल्हा प्रतिनिधी.
काय ते कुठले अल्कोहोल घेतो, सगळे रिपोर्ट गोळा दिल्लीला करतात आणि दिल्ली नेहमी सांगते की आमच्यामुळे तुम्ही आहात. पहिलं तीरावर कोणी रचत आहे तर सरण सरणावर आत्माचं शोधे कण कण कणा कणात पेटलं या देहाचं सरपण, ढासळले हरतुरे म्हणे हसल सरण. ग्लास हाताचा सुटला खाली पडून फुटला, फुटलेल्या काचातून एक सुरू मुटला, तुझा कावळा होईन, तुझा कावळा होईन, तुझ्या पिंडाला खाईन, पुनर्जन्म मी घेऊन लोकसभेत जाईन, लोकसभेत जाऊन पुन्हा भाषण देईन, पुन्हा पेपरात फोटो, फोटो खाली आश्वासन, आश्वासनात शासन, शासनात हे आसन, आसनातच बसून टोपी घालून असेन.